नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शिपाई, चालक, लिपिक, वीजतंत्री यासारख्या पदांची भरती निघालेली आहे. तर या जाहिराती संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर यामध्ये भरती निघालेली आहे. हे पदे बघा, कनिष्ठ लिपिकचे एकूण तीन जागा आहे, शिपाईच्या एकूण सात जागा आहे, भुईकाटा ऑपरेटरच्या दोन आहे, वीजतंत्रीची एकच आहे, वाहन चालकची एकच आहे. टोटल चौदा जागेची भरती होणार आहे. आणि लक्षात ठेवायचं, अर्ज भरताना तुम्हाला कॅटेगरीनुसार जागा पाहणे गरजेचं राहणार आहे. म्हणजे कोणत्या कास्टसाठी किती जागा हे तुम्हाला पाहावं लागेल. तुमची कास्टची जागा यामध्ये असेल तरच तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. एकूण चौदा जागेसाठी ही भरती होणार आहे. तर पात्रता बघा, लिपिकची पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर, M S C I T, ठीक आहे. तसेच तुम्हाला मराठी टायपिंग मागितली आहे थर्टी किंवा इंग्लिश टायपिंग मागितली आहे फोर्टी, दोन दोनपैकी कुठली टायपिंग झाली असेल तरी तुम्ही आपल्या या ठिकाणी अर्ज भरू शकता. मराठी थर्टी पण चालेल किंवा इंग्लिश फोर्टी पण चालेल. आणि पगार पण तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारचा आहे. नंतरची पोस्ट आहे शिपाईची, याची पात्रता मागितली दहावी पास. नंतरची पोस्ट आहे भुईकाटा ऑपरेटर, याची पात्रता मागितली आहे I T I fitter, ठीक आहे. I T I fitter मागितला आणि M S C I T मागितलं आहे. नंतरची पोस्ट आहे वीजतंत्री, याची पात्रता मागितली आहे इलेक्ट्रिशियन I T I. आणि नंतरची पोस्ट आहे वाहन चालकची, याची पात्रता मागितली दहावी पास आणि चार चाकी किंवा जड वाहन परवाना या ठिकाणी आवश्यक, ठीक आहे. तुम्हाला या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन्स मागितली आहे, चार चाकी किंवा जड वाहन परवाना चालेल, ठीक आहे मित्रांनो. हे भरती कायमस्वरूपी आहे, चांगल्या प्रकारचं वेतन तुम्हाला या ठिकाणी दिल्या जाणार आहे. तर वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. ही वयोमर्यादा तुमची दोन जून दोन हजार पंचवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. तर एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीसाठी सातशे रुपये आणि मागासवर्गीयांसाठी पाचशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर बघा मित्रांनो, तुमची नियुक्ती होणार आहे ते ऑनलाईन एक्झामद्वारे होणार आहे. तर यामध्ये कनिष्ठ लिपिक आणि शिपाईची दोनशे गुणाची एक्झाम होणार आहे आणि इतरसाठी एकशे वीस गुणाची, यांना ऐंशी गुणाची व्यावसायिक चाचणी पण राहणार आहे. फक्त लिपिक आणि शिपाई सोडून बाकी इतर पदाला ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी राहणार आहे. आणि संपूर्ण जी माहिती आहे हे तुम्हाला या साईडवर उपलब्ध वेळोवेळी केला जाणार आहे. म्हणजे एक्झामचा दिनांक केव्हा राहणार आहे, तुम्हाला प्रवेशपत्र केव्हा येणार आहे, संपूर्ण माहिती ही जी साईट दिलेली आहे या साईडवर जाऊन तुम्हाला चेक करत राहणे गरजेचं राहणार आहे, ठीक आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे दोन जून. दोन जूनपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. दोन जून याची अंतिम तारीख आहे. तर हे संपूर्ण पी डी एफ वाचायची असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.